मला वाईट वाटलं, तिथं अजितदादांनी काय काय नाही बोलले साहेबांबद्दल. साहेबांनी एक सुद्धा संस्था काढली नाही, हे नाही केलं, ते नाही केलं. मला असं वाटतंय कुठंतरी आता हे इलेक्शन लोकांनी ताब्यात घेतल्यामुळे, सामान्य कार्यकर्त्यांनी ताब्यात घेतल्यामुळे अजितदादांना कुठेतरी टेन्शन आलंय आणि ते टेन्शन आल्यामुळे भाजपची भाषा ते बोलतायत. दहा दिवसानंतर कदाचित अशी परिस्थिती येऊ शकते की अजितदादा म्हणतील पवारसाहेब मुख्यमंत्रीच नव्हते, पवारसाहेब कृषी मंत्रीच नव्हते, पवारसाहेब आमदारच नव्हते, पवारसाहेब हे नाही केलं, ते नाही केलं. अहो काय चाललंय? भाजप खोटं बोलतंय तर तुम्ही सुद्धा खोटं बोलायला लागला. तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी काय कार्य केलं, काय काम केलं, लोकांसाठी साठ वर्ष पवार साहेब झटत आहेत आणि तुम्ही आज बोलता की पवार साहेबांनी काय केलं. हे इथं असताना जनतेला पटत नाही, मला तरी पटत नाही. तुम्हाला पटतं का? हे पटतं का? ही लढाई पवार साहेब विरुद्ध भाजप आहे. आणि मग चंद्रकांत दादा काय बोलले होते काही दिवसांपूर्वी? काय नाव त्यांचं? हे मी नाही बोललो. काय नाव? कुणी नाव ठेवलं हे? कुणी? संतोषराव कोणी ठेवलं नाव? अजित दादा. अजित दादा आता त्यांच्या बरोबर गेलेले आहेत, आता हे बोलू शकत नाहीत. चंद्रकांत दादा पाटील साहेब असं त्यांना तिथं बोलावं लागतं. आता दिल्ली समोर जाऊन सर्वच नेत्यांना ज्यांनी विचाराला गद्दारी केली, आज दिल्ली समोर जाऊन झुकावं लागतं. पण सामान्य लोकांसाठी हे झुकत नाहीत. युवांना नोकऱ्या मिळावी यासाठी झुकत नाहीत. सर्व प्रोजेक्ट महाराष्ट्राचे गुजरातला गेले ते परत यावेत यासाठी हे लोक दिल्लीला जाऊन कधी चर्चा करत नाही. कशाची चर्चा करतात? उपमुख्यमंत्री पद मिळालं नाही तर चर्चा, मंत्रीपद मिळत नाही तर चर्चा. तिकीट किती मिळणार होती? नऊ मिळणार होती. किती मिळाली हो तिकीट? चार तिकीट मिळाले. शिरूरला इम्पोर्टेड घेतले, दुसऱ्या पक्षातून इम्पोर्ट केलं म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षात ते होते, नंतर शिंदे गटामध्ये गेले, शिंदे गटातून आता अजितदादा गटामध्ये आले. आणि सहा महिन्यापूर्वी अजितदादांना काय म्हणत होते? अजितदादांमध्ये धाडस असेल तर माझ्या विरोधात लढा. आणि आता काय करतायत? दादांच्याच पक्षातून तिथून निवडून येत आहेत. आणि अजितदादा तिथं चॅलेंज कोणाला करतायत? अमोल कोल्हेंना. मी तुम्हाला इथं सांगतो, अमोल कोल्हे कमीत कमी अडीच लाख मतांनी तिथं निवडून येणार. मग धाराशिवला काय केलं? कुटुंबातलाच एका व्यक्तीला तिथं उभं केलं. पत्रकार हुशार असतात, पत्रकार तिथं गेले, त्या उमेदवाराला विचारलं घड्याळाचा प्रचार करणार का? तर घड्याळाचा उमेदवार काय म्हणतो? नाही नाही, घड्याळाचं का केलं पाहिजे?
मी भाजपची उमेदवार आहे, मी महायुतीची आहे, अशी धाराशिवची परिस्थिती. असे दोन उमेदवार. अहो फक्त झोलबाजी करतात ते भाजप बल, काहीच काहीच कळत नाही. अहो सुरुवात या इलेक्शनची कशी केली त्यांनी? विकासाच्या मुद्द्यावर. जेव्हा पहिलं राऊंड झालं त्यांचे सगळे सर्वे त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. अहो उत्तर प्रदेशचा सुद्धा सर्वे त्यांच्या विरोधात आहे. आणि काल परवा काय मोदी साहेब काय म्हणतात, हिंदू मुस्लिम म्हणजे विकास कुठे गेला? म्हणजे लोकांना विकास दिसत नाही म्हणून लोक बीजेपीच्या विरोधात आहेत. शेतकरी विरोधात, युवा विरोधात, विरोधात, महिला विरोधात, कोण नाही. अहो भक्त सुद्धा आता म्हणतात नाही बाबा आम्हाला काही मतदान मोदी साहेबांना करायचं नाही. मग काल त्यांचं अचानक भाषणामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुलं कोणाची किती होतात, काय चाललंय? अहो आमच्या मुलांना आता इथं हाताला काम नाही, त्याच्यावर कुणीतरी कुणीतरी काहीतरी बोला, त्याच्यावर तुम्ही बोलू शकत नाही. त्यामुळे कुठेतरी मी तुम्हाला सर्वांना सांगतो, या देशामध्ये चार जूनला तुमच्या सर्वांच्या मनातला निकाल तिथं लागणार आहे. या देशामध्ये आपल्या विचाराचे सरकार येणार आहे. त्यांच्याकडे कसे आहे, त्यांचे नेते कसे आहेत, अहंकारी आहेत, सगळं स्वतःलाच पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात मी पुन्हा येईल, ते येऊ शकले नाही, दुर्दैव, परत आले, दोन पक्ष फोडले. तिथं अजितदादा आता म्हणायला लागले सगळं त्यांनीच केलं विकास. एकनाथ शिंदे साहेबांची स्टोरी आदित्य भाऊ तुम्हाला नंतर सांगतील. इथं आम्ही काय म्हणतो, इथला परिसराचा विकास जर कोणी केला असेल तर इथं असणाऱ्या जनतेने, सामान्य लोकांनी तो विकास तिथं केलाय आणि आदरणीय पवार साहेबांनी फक्त त्या विकासाला तिथं साथ ही तिथं सत्तेची दिलेली आहे. कारण का भाजपला विकास करायचाच नाही, भाजपला महाराष्ट्राचा विकास पडलाच नाही. महाराष्ट्राचा विकास करण्यापेक्षा त्यांना काय करायचंय तर दिल्लीत बसणारे गुजरातचे नेते त्यांना त्यांना खुश करायचे. आणि या महाराष्ट्रातून आजपर्यंत दोन हजार चौदा पासून बारा लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक ही कुठे गेली? गुजरात. भाजपच्या एवढंच करायचे, त्यांना फक्त त्यांच्या नेत्याला खुश करायचे. अहो तुम्ही तुमच्या नेत्याला खुश करत राहा, आम्हाला काय पडलं ते इथं असणाऱ्या सामान्य लोकांचं, सामान्य जनतेचं तिथं पडलेलं आहे. अहो किती खालच्या लेवलला हे लोक जातात. तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो. इलेक्ट्रॉल बॉन्ड्स बद्दल तुम्ही ऐकले, सोळा हजार कोटीचा झोल त्यांनी केलाय. तुम्ही म्हणणार सोळा हजार कोटी भाजपसाठी लय कमी आहे. अहो पण ह्याच्यामध्ये खोलात जर केलो, एका एका कंपनीला हजार हजार कोटीचा फायदा तिथं करून दिला, नाही तर इलेक्ट्रल बॉन्ड्स घेतले, मग कंपनी काय शांत बसणार आहे? एक हजार कोटीचं भाजपला दिले असेल, एक लाख कोटीचा फायदा एका एका कंपनीने तिथं करून घेतलेला आहे. नुकसान कोणाला झालं? तुम्हाला झालं. दोन हजार चौदाला तुम्ही जर घर बांधायचं झालं दहा बाय दहाचं, तर त्या खोलीला आपल्याला किती रुपये खर्च यायचा? सात ते आठ लाख रुपये. आज दहा बाय दहाची खोली बांधायला जावा, तुम्हाला अठरा लाखचा खर्च येतो. पेट्रोलच्या किमती कशात? आज एकशे चार ला पेट्रोल आहे, डिझेल शंभरच्या आसपास आहे. गॅसची काय परिस्थिती माता भगिनीला मी विचारतो. अहो दोन हजार चौदाच्या आधी माता भगिनींच्या किचनमध्ये कपाटामध्ये काहीतरी सेव्हिंग बचत होत होती. आज होती का बचत? नाही होत. अहो, आपलं काँग्रेसच्या विचाराचं सरकार जेव्हा होतं दोन हजार चौदाला वर्षाला पेट्रोल आणि डिझेल मधून टॅक्स किती गोळा करायचे? सत्तर हजार कोटी, फक्त सत्तर हजार कोटी. आणि आज मोदी साहेब काय करतात? हे म्हणतात ना मोदी साहेब विरुद्ध राहुल गांधी साहेब. अहो, राहुल गांधी साहेब साध्या लोकांमध्ये तरी जातात, मोदी साहेब जातात का साध्या लोकांमध्ये? आणि तुम्ही म्हणता मोदी साहेबांनी विकास केला. अहो, याच मोदी साहेबांनी सत्तर हजार कोटी रुपये जे टॅक्सच्या माध्यमातून पेट्रोल आणि डिझेलवरचे गोळा केले जात होते, आज त्यांनी ती तो आकडा साडेचार लाखावर घेऊन गेला. वर्षाला साडेचार लाख कोटी. म्हणजे तुमच्या खिशातून, सामान्य लोकांच्या खिशातून साडेतीन लाख कोटी अतिरिक्त भाजप सरकार तिथं घेत आहे. आणि ह्याच्यात काही भक्त म्हणतात काय विकास चालला, अरे काय अवघड आहे या भक्तांचं. पण भक्तांना सुद्धा आता तिथं कळून चुकले. मी इलेक्ट्रॉल बॉन्ड्स बद्दल बोलत होतो. रेमडेसिवीर नावाचं तुम्हाला इंजेक्शन माहितीये का? कोविड काळामध्ये आपण सर्वांनी ते वापरलं होतं. आपल्या घरातलं कुणी आजारी असेल तर आपली अपेक्षा असायची एक रेमडेसिवीरचं इंजेक्शन मिळावं. आपली आई, आपला वडील, आपली बायको, आपला मुलगा, आपला काका, पुतण्या कुणीतरी वाचेल अशी आपली अपेक्षा होती. ते रेमडेसिवीरचं इंजेक्शन गुजरातच्या एका कंपनीने बनवण्यासाठी तिथं परवानगी घेतली होती आणि ती परवानगी त्याला तिथं मिळत नव्हती, कारण का ज्या पद्धतीच्या ज्या क्वालिटीचं ते रेमडेसिवीर बनायला पाहिजे होतं त्या कंपनीला ते बनत नव्हतं. पण त्या कंपनीने काय केलं तर भाजपला तिथं पाचशे कोटी रुपयाचे इले-, तिथं इलेक्ट्रल बॉन्ड दिला. पाचशे कोटी तिथं भ्रष्टाचार केला, नाही तर पैसे भाजपला दिले आणि मग त्यानंतर ती परवानगी मिळाली आणि ते रेमडेसिवीर मार्केटमध्ये आलं. आणि ते मार्केटमध्ये आलेलं रेमडेसिवीर कुणी वापरलं? गरिबांनी वापरलं. त्यामुळे अनेक लोक त्याच्यामध्ये दगावले. ह्याच्यासाठी कोण दबाव दबाव जबाबदार? अहो, लोकांचे जीव तुम्ही घेताय, तुम्ही अशा पद्धतीने भ्रष्टाचार करताय आणि मग ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी लोकांसमोर आल्या पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, हे जे इलेक्शन आहे हे इलेक्शन भाजप विरुद्ध सामान्य लोक आहे आणि हे इलेक्शन कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय. अहो, हे म्हणतात चारशे पार, चारशे पारला जात नाहीत, दोनशेच्या पुढे तर जाऊ शकत नाहीत. पण चुकून जर हे सरकार परत सत्तेत आलं तर तुम्हाला सांगतो या देशामध्ये संविधान राहणार नाही, या देशामध्ये लोकशाही राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार आपल्याला दिला, तोच अधिकार आपल्या सर्वांचा हे सरकार येत्या काळामध्ये काढून घेईल अशी तिथं परिस्थिती आहे.
त्यामुळे त्या अनुषंगाने आपण सर्वजण त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि संविधान टिकवण्यासाठी सर्वसामान्य लोकांच्या विचाराचं सरकार आपल्या या देशामध्ये आणण्यासाठी आपण सर्वजण पुढाकार घ्या आणि काही झालं तरी सुप्रियाताईंना त्या ठिकाणी निवडून द्या. अहो, हे जे विरोधक आहेत ते काय म्हणतात, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे दबाव तंत्र आहे, त्यांच्याकडे पोलीस प्रशासन आहे, त्यांच्याकडे सरकारी अधिकारी आहेत. मग आपल्याकडे काय आहे? जनता आहे. जनतेची ताकद आणि लोकशाहीची ताकद मोठी का पैशाची ताकद मोठी आहे? अहो, मला काय ते पलीकडच्या गँग मधली जी लोक आहेत ते लोक आम्हाला भेटतात आणि म्हणतात काय भाडेकरू नाही तर पगारी माणसं लावलीत, घरामध्ये यादी केली जाते किती लोक आहेत नाही तर किती मतदार आहेत, केली जाते का नाही केली जात? मग ही यादी का तुम्हाला पाहिजे? तर कुणीतरी सांगितलं पलीकडनं कमीत कमी दीडशे कोटी रुपयाचा खर्च तिथं या इलेक्शनमध्ये केला जाईल. त्यांच्याच पलीकडची लोक आम्हाला सांगतात, अहो दीडशे कोटी पैसे आले कुठून, कसे आले पैसे, कसा खर्च करणार आहे तुम्ही? आणि मग हा पैसा जर सामान्य लोकांचा असेल आणि तेच तुम्ही जर मतदान विकत घेण्यासाठी करत असाल तर लोक योग्य असा निर्णय या इलेक्शनमध्ये घेतील असा विश्वास माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतो. हे प्रश्न आपल्या सर्वांना करावे लागतात. आणि एक चांगली गोष्ट तुम्हाला सांगतो, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी जी राष्ट्रवादी आहे त्याचे सर्व कार्यकर्ते झटत आहेत, महिला झटत आहेत, युवा झटत आहेत, पण आम्हाला साथ जर भक्कमपणे कोणी देत असेल तर इथले आमदार संग्राम भाऊ थोपटे हे आपल्याला तिथं साथ देत आहेत. आणि हे फक्त एकटे साथ देत आहेत असं नाही, इथं असणारी निष्ठावंत शिवसेना आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे त्याचे कार्यकर्ते सुद्धा आपलंच इलेक्शन आहे अशा पद्धतीने ते पाठिंबा देत आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. आणि इतरही सर्व पक्षांचं मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपली सुप्रियाताई जी दिल्लीमध्ये आपल्या सर्वांसाठी लढत आहे त्यांच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे उभा राहा. आणि जाता जाता एकच सांगतो, सुप्रियाताई आणि अजितदादांमध्ये एक ठरलं होतं की सर्व राजकीय यंत्रणा अजितदादा बघणार आणि इथं असणाऱ्या सामान्य लोकांचे प्रश्न दिल्ली आणि मुंबईमध्ये जर मांडायचे असतील तर ते सुप्रियाताई करणार.